मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्हा श्री संतश्रेष्ठ नामदेव शिंपी समाज सामाजिक संस्थेचा 4 फेब्रुवारी रोजी सातारा येथे श्री संतश्रेष्ठ नामदेव शिंपी समाज सामाजिक संस्थेचा राज्यस्तरीय स्वयंवर वधूवर पालक परिचय मेळावा संपन्न झाला. जवळपास 450 वधूवरांची नोंद झाली. यासाठी नामदेव शिंपी समाज सामाजिक संस्थेच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्य यांनी खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेऊन कार्यक्रम उत्तमरित्या पार पडला. तसेच समाजातील सर्व बंधू भगिनींचे उत्तम सहकार्य लाभले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संत शिरोमणी नामदेव महाराज यांचे 17वे वंशज हरिभक्त पारायण महाराज निवृत्ती महाराज नामदास हे लाभले होते. नामदेव समाजोन्नती परिषदेचे सातारा जिल्हाध्यक्ष इंजिनियर श्री सुनील पोरे साहेब, सामाजिक संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत शेळके, उपाध्यक्ष सुनील हेंद्रे, महिला अध्यक्ष सौ मीनाताई बारटक्के आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर जाहिरात आणि देणगीदार यांनी सहकार्य करून कार्यक्रम उत्तम प्रकारे संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी, समाजातील पुरुष आणि महिला कार्यकर्ते आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संत शिरोमणी नामदेव महाराज यांचे 17वे वंशज हरिभक्त पारायण महाराज निवृत्ती महाराज, नामदेव समाजोन्नती परिषदेचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे, सतीश वेल्हाळ, मनोज कुबडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन केले आणि कुमारी सई बारटक्के, कुमारी अंतरा पाटुकले, कुमारी अस्मी पाटुकले या शालेय विद्यार्थिनींनी गणेश वंदना करून सुरुवात केली. त्याबद्दल नामदेव समाजोन्नती परिषदेचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांनी सत्कार केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनोज महाडिक, गणेश कुबडे, सुजित आंबेकर, सतीश वेल्हाळ, धनंजय हेंद्रे, ॲडव्होकेट रविकिरण डोंगरे, भस्मे, अतुल बारटक्के, शिंपी समाज महिला मंडळ आदींनी परिश्रम घेतले. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.